नमस्कार, संपूर्ण महाराष्ट्रातील sanjay gandhi niradhar योजनेअंतर्गत जे लाभार्थी आहेत तर यांचं आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार स्वागत करतो. तर योजनांसंदर्भात खात्रीशीर माहिती आपल्या चॅनलवरती दिली जाते. तर आता 5 तारीख आलेली आहे. sanjay gandhi niradhar योजनेअंतर्गत श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना असेल, त्यानंतर दिव्यांग लाभार्थी पेन्शन असेल किंवा वृद्धापकाळ पेन्शन असेल, तर प्रत्येक महिन्याचीच 5 तारीख आहे. तर या 5 तारखेला DBT द्वारे जी पेन्शन आहे ती 1500 रुपयांची पेन्शन वितरित केली जाते. म्हणजे सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे आज पेन्शन वितरण होणार आहे. तर ज्यांचं नाव ऑनबोर्डवरती आहे, ज्यांना मागील पेन्शन आली होती त्यांना पेन्शन येणार आहे. ज्यांचं नाव ऑनबोर्डवरती अजून झालेलं नाही आहे त्यांना मात्र हे पेन्शन येणार नाही आहे. तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे जी पेन्शन येणार आहे तर याच्यामध्ये विलंब देखील होऊ शकतो, कारण का DBT पोर्टलद्वारे सध्या वितरणामध्ये सर्व्हर प्रॉब्लेम येत आहे. त्यामुळे जर आज तुमची पेन्शन इतर लाभार्थ्यांची पेन्शन आली आणि माझी पेन्शन आली नाही तर प्रतीक्षा करा, तुमची देखील पेन्शन 2 दिवसांमध्ये जमा होणार आहे. जर आज पेन्शन जमा झाली नाही तर उद्या या 2 दिवसांमध्ये 6 आणि 7 तारखेच्या आसपास कन्फर्म पेन्शन जमा होणार आहे. पेन्शन जमा झाल्यानंतर संपूर्ण खात्रीशीर माहिती आपल्या चॅनलवरती दिली जाईल. पेन्शन संदर्भात जी वाढीव पेन्शन आहे, दिव्यांगांना मिळणारी वाढीव पेन्शन आहे, दिव्यांगांना झालेली ती आत्ता मिळणार नाही आहे, कदाचित पुढच्या महिन्यामध्ये ही पेन्शन वाढीव मिळू शकते. तर अशा प्रकारे पेन्शन आज जमा होण्याची शक्यता जास्त आहे. तर ही महत्त्वाची अपडेट संपूर्ण लाभार्थ्यांपर्यंत नक्की पोहोचवा. योजनांसंदर्भात खात्रीशीर अपडेट करता आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.